सोडियमने काय केलं, त्याचा हा एक इलेक्ट्रॉन क्लोरीनला डोनेट केला. डोनेट केल्यानंतर सोडियमच्या फर्स्ट शेलमध्ये उरले दोन इलेक्ट्रॉन, सेकंड शेलमध्ये आले आठ इलेक्ट्रॉन, थर्ड शेलमध्ये एकच इलेक्ट्रॉन, तो पण त्याला त्याने डोनेट केला गेला, त्याच्यामुळे थर्ड शेल उरली नाही. क्लोरीनचं काय झालं, क्लोरीनच्या फर्स्ट फर्स्ट शेलमध्ये दोन इलेक्ट्रॉन, सेकंड शेलमध्ये आठ इलेक्ट्रॉन आणि थर्ड शेलमध्ये सात होते, पण सोडियमचा एक घेतला तर क्लोरीनच्या लास्ट शेलमध्ये टू एट एट, इथून हा एक कमी झाला, इथून हा एक वाढला. तर अशा प्रकारे बघा, याची इलेक्ट्रॉन देऊन स्वतःचे आठ इलेक्ट्रॉन कंप्लीट केले आणि क्लोरीनने एक इलेक्ट्रॉन घेऊन स्वतःचे आठ कंप्लीट केले. तर या दोघांचं ऑक्टेट अशा प्रकारे कंप्लीट झाले. या प्रकारे जो बॉन्ड तयार झाला याला म्हणू आपण आयोनिक बॉन्ड. याच्यामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, सोडियमला पॉझिटिव्ह चार्ज दिलेला आणि क्लोरीनला निगेटिव्ह चार्ज दिला. असं का? जो इलेक्ट्रॉन देतो, इलेक्ट्रॉन गमावतो, तो होऊन जातो पॉझिटिव्ह चार्ज, त्यालाच आपण म्हणतो कॅटायन. आणि जो इलेक्ट्रॉन कन्झ्युम करतो, जो इलेक्ट्रॉन दुसऱ्याकडून घेतो, त्याला म्हणतो आपण अनायन. हे सोडियम क्लोराईडचं एक उदाहरण होतं जे आपण पाहिलं आयोनिक बॉन्डमध्ये. Thank you.